नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या मी भोसे गावामध्ये आहे आणि राजूबापू पाटील यांचे सहकारी म्हणता येईल किंवा कार्यकर्ते म्हणता येईल किंवा त्यांच्यासोबत असणारे जे काही त्या काळातले जे तरुण होते, युवक होते, ते माऊली कोरके आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण बापूंच्या काही आठवणी त्यांच्याबद्दलच्या आहेत ते जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. तुमचं सह्याद्रीमध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> बापूंचा आणि तुमचा सहवासाला सुरुवात कुठून झाली आणि कशा पद्धतीनं हे नातं पुढे गेलं?
बापूंचा आणि माझा सहवास 1998ला मी एक छोटासा कापड दुकान टाकलं गावामध्ये.
गावामध्ये.
त्यावेळेस बापू हॉलीबॉल खेळायचं. मग आम्ही बापूंबरोबर हॉलीबॉल खेळायचो 98ला. 98 पासून आम्ही हॉलीबॉल खेळण्यात आमचा बापूंचा म्हणजे आम्ही यंगमध्ये होतो. बापू पण आमच्यापाशी यायचं, बसायचं. व्हॉलीबॉल खेळून आलो का तिथं आमच्या दुकानापुढे बसायचं येऊन बापू. मग आम्ही चहा पाणी व्हायचं, गप्पा गोष्टी व्हायच्या. असं म्हणजे 1998ला सुरुवात बापूंच्या सहवासात मी 1998ला आलो. तिथून सुरुवात झाली. असं विषय.
बापूंसोबत तुम्ही समाजकारणात आणि राजकारणात कसं म्हणून सोबत काय म्हणून राहिलात?
बापूंसोबत राहिलो म्हणजे बापू माझं गुरु, म्हणजे सर्व क्षेत्रातलं, राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा व्यावसायिक असेल. आणि शेतीविषयक तर बापू माझं जास्त गुरु, कारण मला नवीन नवीन प्रयोग शेतीत करायची सवय.
प्रयोग शेतीत.
मग ही करत असताना 2000 म्हणजे 2000 सालाला बापूंनी आम्हाला हार्वेस्टर गहू कापणीसाठी पाहिलं. मग बापूंनी असंच म्हणलेलं का कुठं मिळतंय काय, मी म्हणलं बापू आपण चौकशी करू. आपा काका म्हणून आहेत, त्याने आम्हाला चौकशी करून दिलं. 2000 सालाला बापूंनी मला म्हटले आपल्याला घेतलं तर काय होईल हार्वेस्टर. म्हणलं, बापू आपल्याकडे पैसे नाहीत एवढं, घेऊ आपण म्हणलं.
मग तुम्हाला म्हणले घेतलं तर काय?
घेतलं तर काय होईल. बापू म्हणलं घेऊ. घेऊ म्हणल्यावर बापूंनी मला पैसे दिले हार्वेस्टर घ्यायला. बापूंचे लहान बंधू होते महेश बाप्पा पाटील, ती पण माझे गुरुच शेतीविषयी. मग त्यांनी आम्हाला दोघांनी मिळून हार्वेस्टर घेऊन दिलं.
गहू कापणीचं हार्वेस्टर.
गहू कापणीचं. मग बापूंनी असं <clears throat> support, म्हणजे बापूच काय होतं की पाठीवर थाप टाकायची, म्हणजे कार्यकर्ता किंवा माणूस आपला मोठा झाला पाहिजे, पाठीवर थाप टाकायची. बापू कुठल्या पण गोष्टीत आलं तर कधी नकारी नाही म्हणायची भूमिका नव्हती. एखादी जर गोष्ट नाही नको म्हणलं तर थोडे विचार करून तुला सांगतो म्हणणार, पण त्याला विचार करून म्हणणार ती योग्य आहे कर, असं विषय. मग हार्वेस्टर घेतलं, हार्वेस्टर आम्ही चालवलं. परत हार्वेस्टर घेतल्यानंतर परत आम्ही बापू म्हणले असं वरचे वर नवीन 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 उद्योग बापूंनी, पालाकुटी असेल काय असेल असं शेतीविषयक बापूंनी खूप यंत्रणा मशिनरी भरपूर आणली बापूंनी.
म्हणजे यंत्रणा, मशीन आहे.
आजपर्यंत म्हणजे कोरोनाच्या काळापर्यंत बापूंनी खूप मदत केली. म्हणजे कुठल्या पण गोष्टीत कधी बापू म्हणला नाही असं करू.
असा काय एखादा किस्सा आहे का तुमच्या आठवणीतला की हा माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला किंवा कायम स्मरणातच आता आजपर्यंत तो किस्सा आहे माझ्या आयुष्यात बापूंचा?
बापूंचं तसं सांगायला गेलं तर खूप आठवणी येत्या. पण एक टर्निंग पॉईंट असा होता की 2002ला आम्ही प्रदर्शन बघायला गेलो. बापू आम्ही 5-6 कंपनी होतो सगळेजण. आम्ही तिथं आम्हाला त्या प्रदर्शनमध्ये पुण्यात आम्हाला एक शेतीविषयक अवजार दिसलं. बापू म्हणलं घेऊ आपल्याला हे. म्हणलं बापू पैसे नाहीत, कशाला काय नको, नाही नाही घेऊ म्हणलं. मग बघितलं आम्ही, सगळं झालं. झालं, मशीन घ्यायचं ठरलं. बापू म्हणलं माझं 70 एकर आहे, 2,000 आणि 1,40,000 माझं जाते भाडं, तुला मी 1 लाख रुपये देतो, तू 40-40 कर, ते यंत्र आणू. बापूने मला 1.5 लाख रुपये पतसंस्थेतनं दिले. अहो यंत्र आणलं.
कशाचं यंत्र होतं?
पाचट कुटी होती, पालाकुटी करायची. यंत्र आणलं, आणलं, चालू केलं. तुमची मीडियावाले आली, कारण त्यावेळेस आपल्या सोलापूर जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात 2 नंबरचा आपला अवजार होता.
फक्त 2 नंबर?
2 नंबरचा अख्ख्या महाराष्ट्रात. आम्ही इथं उद्घाटन केलं मशीनचं. तुमचे पत्रकार आले आम्हाला माहिती विचारायला. तोपर्यंत ट्रॅक्टर इंजन गरम होऊन ट्रॅक्टर बंद पडला. मला ड्रायव्हरचा फोन आला, असं असं झालं. माझं डोळं जरा पाणावलं. बापूसने कोणतरी सांगितलं असं असं झालं त्याचं. बापू आलं, जाऊ दे आपण नवीन नवीन ट्रॅक्टर आणू. मी म्हणलं बापू पैसे नाही, तुला काय करा मी आहे. बापूने मला 2 तासात नवीन ट्रॅक्टर जुगाड लावून दिलं.
2 तासात?
2 तासात. म्हणजे माझ्या जिंदगीतला म्हणजे टर्निंग पॉईंट तिथं होता. खचणं, पैसे बापूने देणं आणि ट्रॅक्टर पण बंद पडणं. मग ती लोकांनी काय सांगायचं. 500 लोकांनी देखत 500 लोकांनी पूजा केली त्या ट्रॅक्टरची, मशीनची. अख्ख्या गावातली सगळी लोक तिथं. तिथं असं झालं, आता काय करायचं.
मग नवीन ट्रॅक्टर आणून ते परत चालू
चालू केलं. परत आम्ही हे सगळ्या करत गोष्टी करत होतो.
मशनी घ्यायच्या.
मशनी घ्यायच्या. माझ्याकडे 2 ते 3 हार्वेस्टर झाली, पैसे झालं, मी स्ट्रॉंग झालो. मग मी बापूंचा विचार घेतला नाही. म्हणजे खरं सांगायचं काय, माझ्याकडे पैसे होते, मी बापूंनी काय विचारात घेतलं नाही. म्हणजे ती ऊसाचा हार्वेस्टर घेताना.
कशा संदर्भात? ऊसाचा हार्वेस्टर परत तुम्ही घेतला?
हा, वैयक्तिक. मग मी बापूसने काही विचारात घेतलं नाही. म्हणजे मी माझ्या माझ्या कसं असतं, पैसा असला ते बापू नको म्हणत्याला मी ऊसाचा हार्वेस्टर घेतलं.
पैसा आहे म्हणून
ऊसाचा हार्वेस्टर पण 2 सीझन चांगलं चाललं, 3 सीझन चांगलं चाललं. माझ्या जीवनात अशी कलाटणी बसली की हार्वेस्टर जळलं.
हार्वेस्टरच जळलं?
जळलं.
मग?
हार्वेस्टर जळल्यावर बापूसनी कळलं. मला असं म्हणजे मी 8 दिवस घरी नव्हतो. अख्खं गाव बापूंकडे हेच म्हणायचं, त्यानं काहीतरी केलं असं.
म्हणजे तुम्ही ते त्या टेन्शन मध्ये त्याची किंमत पण खूप मोठी
टेन्शन मध्ये निघून गेलो. 1.25 कोटी रुपये होते.
एका हार्वेस्टर.
एका हार्वेस्टरची. आणि 2 हार्वेस्टर माझे ॲट ए टाइम जळले. एक गहू करायचं हार्वेस्टर होतं.
हा, ते सुरुवातीला घेतल्या.
ती 2 हार्वेस्टर ॲट ए टाइम जळले. 1 मिनिट मागं मोरून नाही.
At a time?
At a time.
म्हणजे कसा कसा झाला?
ते काय आपलं नशीब म्हणायचं किंवा काय म्हणायचं, ते जळलं. मग मी 4 दिवसांनी माघारी आलो.
तुम्ही निघून गेला गाव सोडून?
4 दिवसांनी माघारी आलो. ही सगळी बापू ही सगळी हुडकत होती मला. 2017ची गोष्ट आहे. 26 जानेवारी 2017. मी 20 जानेवारी 17ला घरी आलो. बापूसनी कळलं आलंय म्हणून. सगळ्यात आधी बापू माझ्यापाशी आला. सकाळी 5:30ला मी आलो, बापू 7ला माझ्यापाशी होता. झोपलो होतो. बापू उठवलं. बापू म्हणलं, जिंदगीत तू काय पण कमवशील, पण तुझ्या जीवाला झालं तर आम्ही काय करायचं?
म्हणजे तुम्ही विचारलं पण नव्हतं त्यांना हार्वेस्टर घेताना.
घेताना धीर द्यायला आला.
त्या गोष्टीचा धीर द्यायला तुम्हाला काय वाटलं?
अहो, काय म्हणजे आज परिस्थिती बरं का, अंगा म्हणजे असे आठवण काढली बापूंची का ती दिवस नको वाटत. आज बापू आमच्यात पाहिलं, आम्ही काय पण करू शकलो असतो. आज बापू आम्हाला पाहिलं.
आता हे एवढं सगळं धीर आधार देताना सगळ्या गोष्टीतून तुम्हाला बाहेर काढलं त्यांनी. ज्यावेळेस कोविडची लाट आली आणि तुम्हाला
कोविडच्या लाटचं सांगतो की <clears throat> कोविडच्या लाटला माझे हार्वेस्टर चालत होते. ड्रायव्हर, कोविडची लाट झाली का मी ड्रायव्हर सोडून दिली. जावं म्हणलं तुम्ही, कोविड आलंय. <clears throat> मग त्या पिरियडमध्ये मला मला स्वतःला कोरोना झाला. मी ही लोकांचं ऐकायचो 5 आणि 10 लाख रुपये लागते दवाखान्यात. मी म्हटलं आपली काय एवढी नको बाबा एवढे पैसे, कारण त्यावेळेस माझी परिस्थिती अशी होती की माझं हार्वेस्टर जळलं होतं.
क्रिटिकल
मी आर्थिक अडचणीत होतो. आणि त्यावेळेस असं झालं. मग बापूसने कोणीतरी सांगितलं माऊलीला पण कोरोना झालाय. बापूचा फोन आला, कुठं आहे? मी मला घरीच आहे, झोपलोय, दवाखान्यात जा. मी बरं म्हणलं. आमच्या चुलत भावाला पाठवलं. मी काय म्हणलं नाही बरं वाटतंय मला. बापू स्वतः घरी आला. बापूने आल्यावर बापू म्हणलं तुला किती पैसे लागतील तेवढं देतो, तू दवाखान्यात जा, तू काय घरी अंगावर काढू नको, दवाखान्यात जाऊन तुला पाहिजे तिथली सगळी तुला हे करतो. बापू म्हणलं नाही काय मला होतंय क्लिअर.
त्या पिरियडमध्ये बापूंनी कोरोनाच्या पिरियडमध्ये एवढी म्हणजे लोकांची सेवा केली की कोणाचं पण आलं तर बापूंनी कधी त्याला प्रत्येकाला सांगायचं मास्क घाला, गर्दी करून बसू नका, अमकं करा. आणि लग्न तरी तिथे म्हणजे कोरोना आणखीन चालू व्हायचा होता, इतका हे नव्हता सुरुवात. त्यावेळेस बापूंनी असं इतक्या लोकांनी हे केलं की ती शब्दातच कोण सांगू शकत नाही.
आता तुम्ही सांगितलं की बापूंनी कोविडमध्ये आर्थिक मदत करतो मी जातो, मोठा आधार उभा पाठीमागे केला. पण ज्यावेळेस बापूच कोरोनानं गेले असं त्यावेळेस पहिल्यांदा तुम्हाला समजलं, त्यावेळेस मनाची अवस्था काय झाली होती? इकडं गावामध्ये सगळीकडं हे झालंच होतं, सगळेजण प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते.
आनंद अश्रू म्हणजे तुम्हाला सांगतो, माझ्या जिंदगीतला खूप मोठा टर्निंग, म्हणजे असं मला दुःख, म्हणजे माझं मशन जळलं जेवढं मला टेन्शन आलं नाही तेवढं बापूंच्या वेळेस काय झालं, आम्ही तिथं आमच्या तिथं एक शाळा आहे, त्या शाळेपाशी बसायचो. आमचं सगळे काय 5-10 लोक असायचो. बापूसनी लागा जास्त झाले आणि त्यावेळेस सोलापूरला जायचं पण कोण संघ चल म्हटलं तरी येत नव्हतं. आम्ही दादासनी फोन लावला, दादा काय परिस्थिती? दादा म्हणलं चांगलं आहे, 2 दिवसात बरं होतंय. मग मी आमचं जयवंत अण्णा म्हणून आहेत पतसंस्थेचे चेअरमन, मी अण्णा म्हणलं अण्णा आपण उद्या सोलापूरला जाऊ. अण्णा म्हणलं ठीक आहे जाऊ, सकाळी लवकर तुझं लवकर उरकून जाऊ आपण. ही संध्याकाळची आमची 10-10:30ची गोष्ट झाली. सकाळी 7:30ला, 6:30ला, सॉरी 6:30ला फोन आला जयवंत अण्णाचा. माझा मोबाईल होता स्विच ऑफ, आमच्या भावाच्या मोबाईलवर फोन आला, माऊलीला तेवढं गावात लवकर पाठवून दे. मला ते भाव सांगायला लागला तुला गावात बोलवलं. मला शंका आली, काय तर झालं. मी 2 मिनिटं असं एकदम शांत उभा राहिलो. वडील म्हणलं काय झालं? काय नाही, मी काय बोललो ना. मी परत अण्णाला फोन लावला, अण्णा पण तिकडून रडायला लागला. मी पण म्हणलं आता काय, असं एक तर वाईट वाटलं की ज्या माणसानं जिंदगीभर कोणाच्या गावात धन माती काय सोडली नाही त्या माणसाला आम्हाला एकदा पण बघायला मिळालं नाही. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती झाली आम्हाला. आम्ही गेलो चौघजण इथून आम्ही सोलापूरला चाललो. कोणी काय हिव आम्हाला बाळ्यातनं पुढं सोडलं नाही, आमच्यापाशी सोडलं नाही म्हणल्यावर आम्ही रिक्षानं, मी भांडेसाहेब म्हणून आम्ही दोघं रिक्षाने सोलापुरात गेलो. गेल्यावर तुम्हाला सांगू का, मी गेलो, दादा गाडीत एकटंच बसलो होता. अक्षरशः आबाळ कोसळल्यासारखं वाटायला लागलं खूप. म्हणजे एक तर ती टाइमचं जर म्हणजे ही जर वाटलं की काय, म्हणजे असं वाटलं की आपलं काय नाही बाबा, काय ह्या जीवन आहे. आम्हाला वाटलं की बाबा निदान बापूसने आपल्याला बघाय तरी भेटेल, आम्हाला बघाय सुद्धा सोडलं नाही बापू.
त्याच्यावर आलं तेवढं बघितलं. आमची इच्छा होती खूप मायभूमीत घेऊन यावं घरी त्या गावावर. काय अधिकाऱ्यांनी मस्त आम्ही प्रयत्न केला, पण ते पण काय झालं नाही आमच्या. खूप म्हणजे तुम्हाला सांगू का, बापूंच्या तेवढ्या जाण्यानं आज गावाला एवढी मोठी पोकळी आहे की कधीच भरून शकणार नाही. आणि आम्ही बापूने आम्हाला एवढं
तुमची शेवटची भेट कधी झाली होती आणि काय बोलणं झालं होतं त्या काळामध्ये, आठवतंय का काय?
बापूंची माझी शेवटची भेट एक 8 दिवस अगोदर बापू मळ्यात येत होतं. मला म्हणलं लय फिरू नका. म्हणजे बापूंचं एक हे होतं, बापू असं एकांतात पडल्यावर गाठ पडल्यावर आव जावं बोलायचं
आणि माणसात अर्ज
हा, म्हणजे असं पाटील लय फिरत जाऊ नका, जरा जपून. मी म्हणलं नाही बापू काय तसं हे आहे असं. मग मी म्हणलं चहा प्यायचं चला. नाही म्हणलं चहा नको, मळ्यात चक्कर. 8 दिवस झालतं. तिसऱ्या दिवस म्हणजे ज्यावेळेस तिसऱ्या दिवस म्हणजे 8 दिवसांनीच बापूला कोरोना झाला असं बरोबर 8व्या दिवशी. म्हणजे <clears throat> बापूने मला त्यावेळेस पण एवढं म्हणलं की फक्त फिरू नको, शांत राहा, कुठं सुद्धा जाऊ नका, धंदा पिंदा सगळं बंद राहू द्या, आपण आहे तर धंदा आहे. नाही म्हणलं बापू तसं काय. <clears throat> पण तुम्हाला एक सांगू का, बापू म्हणजे बापू होत. बापूंची तोड जागा कोणीही घेऊ शकत नाही. आणि माझ्यासाठीच नाही पण गावासाठी पण एवढं बापूंचं हे होतं. बापूंनी गावांच्या प्रत्येक लोकांनी एवढं हे घेतलं की त्याचा काही विषय म्हणजे तुम्ही शब्दात कोणच सांगू शकत नाही.
बरं, आता बापू असते तर ही सगळी परिस्थिती कशा पद्धतीने राहिली असती, झाली असती, काय वाटतंय?
बापून जर असतं तर ह्या गोष्टीचा म्हणजे विचार करायची पाळीच आम्हाला आली नसती. आम्हाला काय विचार करायची गोष्टी नाही, कारण बापू असतं तर बापू सर्वांसगळं म्हणजे राजकीय तुम्ही कुठल्या पण राजकीय पक्षाचा आहे किंवा ती कुठला आहे, बापूंनी कधी त्याचा संबंध बघितला नाही. बापू सगळ्याशनी व्यवस्थित ज्या त्या हिशोबाने, किंवा बापूंनी राजकीय ते आपल्या पार्टीचं नाही, हे आपल्या पार्टीचं नाही, कधीच असं दुजा भाव कधी नव्हता. गावात पण होता आणि तालुक्यात पण आणि जिल्ह्यात पण, सगळ्यांबरोबर समभाव होता बापू.
आता हे सगळं आताचं वातावरण परिस्थिती बघताय तुम्ही, दादांच्या सोबतची ही त्यांच्यासारखं दादांच्या सोबतली परिस्थिती राहील असं वाटतंय का तुम्हाला?
राहणार आहे.
कशामुळे वाटतंय असं?
कारण का राहणार, आम्ही बापूंनी भाऊनी केलेल्या कामाची शिदोरी येते. जी तालुक्यात बापूंनी भाऊनी काम केलंय आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून दादा काम करतात.
दादा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतात. आणि सगळ्यात विषय काय आहे की बापून म्हणजे भाभी आमच्या उभा आहे त्या म्हणजे बापू बापू उभारल्यासारखं आहे, बापू उभा राहिल्यासारखं आहे. भाभी म्हणजे आम्ही भाभीसनी बापू बापूच मानतोय. आम्हाला बापू दिसतेत पुढं. आज जी आमचं सगळं गाव पळतंय किंवा ही इलेक्शन जे डोक्यावर घेतलंय गावानं, की आम्ही दादा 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 भाभी म्हणजे आम्ही बापूच बघतो, हे आपल्या पुढे बापू आहेत. आम्ही सगळं जी काम चालू आहे ते बापू आहे तर म्हणूनच आम्ही पुढे काम करतो. आणि ह्यांच्यात तुम्ही जे म्हणताय का, बापूंच्या भाऊंच्या पेक्षा 1% तरी दादा चांगलं काम करणार.
ठीक आहे, तर थांबूया आपण या ठिकाणी.